Champ Clubमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एची मात्रा म्हणजेच दोन मात्रा असणारे शब्द व त्याचं उदाहरण बघणार आहोत. पैसा, मैना, थैला, पैठण, मैदान, वैभव, सैरावैरा, पैलवान, कैदखाना. आता आपण त्याचं सुंदर उदाहरण बघणार आहोत. भैरू. मैना कैरीच्या झाडावर बसली. कैरीचे झाड भैरूच्या शेतात होते. भैरूने बैलांना वैरण घातले. तो भाकरी, कैरी, कांदा खाऊ लागला. भैरूची पत्नी शैला पायातील पैंजण छुमछुम वाजवत आली. शैलाने मैनेला दाणे टाकले. मैनेने दाणे टिपले. भैरूने थैलीतले पैसे शैलाला दिले. अशा प्रकारे या उदाहरणामध्ये दोन मात्रा असणारे बरेच शब्द आले आहेत. तर आवडला ना हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एक काना एक मात्रा असणारे शब्द बघणार आहोत. तोपर्यंत बाय.